नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा. प्रहार अपंग क्रांती संघटना, महात्मा गांधी सेवा संघ संचालित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नाशिक यांच्या वतीने दिव्यांग वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन नाशिक येथे करण्यात येत आहे. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण झुलेलाल कार्यालय, जुना बस स्टॉप, देवळाली कॅम्प, नाशिक. आयोजक जेकब विनोद पिल्ले, उत्तर महाराष्ट्र प्रमुख जितेंद्र शंकर देवकर, देवळाली कॅम्प शहर प्रमुख. जास्तीत जास्त दिव्यांगांनी नोंदणी करून मेळाव्यास उपस्थित राहावे व आपला योग्य जोडीदार निवडावा. मेळाव्यातून जमलेल्या वधूवरांचा विवाह सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये केला जाईल. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. संपर्क भाग्यश्री मोरे, 9922820850, 9922820850. Ravindra Tile, 9923626612, 9923626612. Kalpesh Karanjkar, 7773915833, 7773915833. Vaishali Kardak, 8655308865, 8655308865. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग महिलेला सोशल मीडियावर शिवीगाळ, गुन्हा दाखल. बार्शी. सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या बार्शीतील एका दिव्यांग महिलेविरुद्ध सोशल मीडियावर अश्लील आणि अपमानास्पद वक्तव्ये केल्याप्रकरणी पुणे जिल्ह्यातील संगीता वानखेडे हिच्याविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य आहेत. तसेच दिव्यांग, विधवा, शेतकरी आणि सामाजिक अन्यायग्रस्त घटकांसाठी सातत्याने आंदोलन करतात. दिनांक 6 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता सांगवी, पुणे येथील संगीता वानखेडे हिने आपल्या स्पष्ट मत या यूट्यूब चॅनलवर फिर्यादी दिव्यांग महिलेविरोधात अश्लील आणि अपमानास्पद भाषेत वक्तव्य केले आहे. संगीता वानखेडे हिला फिर्यादी या दिव्यांग असल्याचे माहिती असूनही त्यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली. तसेच त्यांना अपंग असूनही आमदारकीचे तिकीट हवे आहे असे म्हणत त्यांच्यावर वैयक्तिक टीका केली. एवढेच नव्हे तर त्यांचे पाय तोडण्याची धमकी दिली. तसेच त्यांच्याबाबत अपमानास्पद शब्दप्रयोग वापरले. या प्रकरणामुळे सदर महिलेची बदनामी झाली असून त्याविरोधात त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संगीता वानखेडे हिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
भारत विकास परिषद दक्षिण पुणे व रोटरी क्लब ऑफ पुणे कात्रज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अत्याधुनिक मॉड्युलर कृत्रिम पाय, हात व कॅलिपर्स मोफत वाटप शिबिर. स्थळ: श्लोक हॉस्पिटल, श्रीरामनगर, शिवापूर, कोंढणपूर फाटा, जिल्हा पुणे. स्थानिक सहाय्य श्लोक हॉस्पिटल. दिनांक रविवार, दिनांक 27 एप्रिल 2025, सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. दिव्यांग लाभार्थी संख्येच्या मर्यादेमुळे प्रथम नोंदणीस प्राधान्य असून पूर्व नोंदणीशिवाय शिबिरात प्रवेश नाही. राजेंद्र पाध्ये, 9552618900, 9552618900. Jayant Jeste, 9822510349, 9822510349. टीप: शिबिरस्थळी अपंग व एक सोबती यांची जेवणाची मोफत सोय करण्यात येईल. धन्यवाद.